रॅली इकडून जाणार आहे, मातोरी मार्गे भगवानगडला जाणार आहे. तर त्या कारणाने तिकडचे काही उत्सुक कार्यकर्ते नेण्यासाठी आले असतील, हाके साहेबांना नेण्यासाठी आले असतील, पण ते गावामध्ये आले, डीजे इथं वाजवायला चालू केला मातोरी गावामध्ये. तर गावच्या काही प्रतिष्ठित लोक म्हणले हे डीजे वाजू नका इथे, रस्ता रस्ता जाम केला, गा, गाड्या भरपूर गाड्या आल्या, रस्ता जाम झालाय. तर म्हणले इथं गाव वाजू नका, थोडं पुढे गेले रो पुढे गेले रो वाजा. पण ते नंतर जातीवाद शिव्या द्यायला चालू केलं, त्याच्यामुळे जास्त म्हणजे थोडं तणावाचं वातावरण झालं. जिल्हा सोडता जिल्ह्याच्या व्यतिरिक्त लोक इथं येऊन, बाहेरचे लोक येऊन इथं उद्रेक केला.
आमच्या गावात कधीच जातीवाद झाला नाही आणि होणार बी नाही. गो गुन्हा गोविंदांनी ना नांदते सारे लोक, पण बाहेरच्या लोकांनी येऊन मातोरीत म्हणले पाटलाचं गाव पुढं जा, रस्ता बंद झालाय असं म्हणले. आम्ही इथंच बसलेलो होतो. एक दोन पोरं म्हणले वाजू नका, जरी वाजायचं असलं सरळ सरळ वा, एक एक साईडने वाजा, एक रस्ता मोकळा ठेवा. ते म्हणले जरांगे पाटील जरांगे पाटील कोणते शिव्या दिले पाटलाला, पाटील आम्ही नाही ओळखीत आमकं तमकं असं बोलायला लागले. जातीवाद एक बोलल्यामुळं लोकांचं आणि परत म्हणले आम्ही असं करून दोन तीन पोरं त्यांच्यातलेच होते, त्यांनी गचंगलं त्यांना पेलेले होते आणि पेनारामुळे झालं. त्यांना सुद्धा रॅलीतल्या लोकांना बी हे करायचं नव्हतं, पेराणारे दगड फेकायला सुरू झाले. त्याच्यानंतर मग आता गावात येऊन बाहेर गावचे लोक दगड मारायला लागले, गावातले लोक स्वतःच संरक्षण करायसाठी काहीतरी करणारच आहेत ना. आणि हे गोळेगाव फिळेगाव इकडचे बाहेरच्या म्हणजे पाथर्डी तालुक्यातले लोक जास्त होते. माळेगाव पारगावचे जे लोक आहेत आमच्या ओळखीचे होते, त्यांना माहिती आहे मातोरीत आम्ही एकमेकात वागत होतो, त्याच्यामुळे त्यांनी दगड फेकले नाही, ते उलट त्यांना आवरीत होते. पुढे गेल्यानंतर एक जारचं दुकान फोडलं त्यांनी, हॉटेलमधले जार फोडले. आणि नंतर मग ट्रॅव्हल्स आल्याच्या नंतर ट्रॅव्हल्स थांबायचे आणि कोण मराठीचे लोक त्याच्यात उतरा खाली त्यांना मारा म्हणून चार पाचशे लोक इकडं थांबले, चार पाचशे इकडं थांबले. मातोरीच्या इकडच्या गावात नाही आले, पण तिकडं काही इकडं काही थांबून जे लोक येते त्यांना उतरायचं, ट्रॅव्हल्सवाल्याला गाड्यातल्या लोकांना जे मराठीचे त्यांना मारा, मराठ्याला मारा असं म्हणून त्यांनी सुरू केलं. रात्री एक वाजेपर्यंत जेव्हा पोलीस फोर्स आला त्याच्यानंतर ते बंद झालं. व्हायलाच नाही पाहिजे हो, हे व्हायलाच नाही पाहिजे. आणि हे होतंय, हे होतंय म्हणजे राजकारणी लोक करते. जातीने जर जनगणना केली आणि ज्याला त्याला आरक्षण दिलं तर जातीवादच राहणार नाही, आणि जातीवाद जर नष्ट झाला तर राजकारणाचं राजकारण चालणार नाही. म्हणून त्यांना जातीवाद संपायचा नाही म्हणून लोक म्हणजे जनगणना करीत नाहीत. जातीने आज जनगणना केली, ज्याला ज्याच्या त्याच्या जातीची जेवढी लोकसंख्या आहे तेवढं जर आरक्षण दिलं तर जातीवादच संपन, आणि जातीवाद संपला तर यांचं राजकारण चालणार नाही, यांची वोट बँक शिल्लक राहणार नाही. म्हणून हे लोकांना मारायचा प्रयत्न हे सरकार सरकारमधले आणि विपक्षातल्या लोकांनी चालू केले, लोकांना मारायचंय त्यांना, त्याच्यामुळे ते निर्णय घेणार.
एकदम शांततापूर्वक वातावरण आहे आणि सुरळीत आपापले कामधंदे आता हे चालू रेग्युलर प्रमाणे रुटीन प्रमाणे चालू राहिले.